कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. रत्नागिरी निवडणूक यंत्रणा सज्ज, 69 केंद्रांवरती मतदान साहित्य रवाना. उद्या सकाळी 7:30 वाजता मतदान, कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात. राजापूर निवडणुकीसाठी पोलीस सज्ज, शांतता राखण्यासाठी पोलिसांचा रूट मार्च, संवेदनशील भागांवरती पोलिसांची करडी नजर. महाड निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस, सत्ता मिळवण्यासाठी राजकीय पक्षांची धडपड, महाडकरांच्या मनात कोण उत्सुकता शिगेला. आणि अलिबाग निवडणुकीची रणधुमाळी शिगेला, शेकापचा अलिबागवरती सत्ता राखण्याचा दावा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी नगर परिषदेच्या बहुप्रतीक्षित सार्वजनिक निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून मतदानाला आता अवघे काही तासच उरलेले आहेत. लोकशाहीच्या या उत्सवासाठी प्रशासनाने सर्व तयारीला अंतिम रूप दिलेले आहे. आज रत्नागिरी शहरातून कडेकोट पोलीस बंदोबस्तात मतपेट्या, EVM machines आणि इतर आवश्यक मतदान साहित्य 69 मतदान केंद्रांवरती रवाना करण्यात आलेले आहेत. निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने विशेष काळजी घेत हे साहित्य सुरक्षितपणे पोहोचवलेले आहे. मतदान प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावरती पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे सज्ज आहे. या निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त करण्यात आलेले सर्व अधिकारी आणि कर्मचारी आजपासूनच आपापल्या केंद्रावरती रुजू झाले आहेत. उद्या सकाळी ठीक 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी रत्नागिरीतील सर्व मतदारांना शांततेत आणि निर्भीडपणे आपला मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केलेले आहे. मतदान पूर्ण झाल्यावरती मतपेट्या पुन्हा कडेकोट बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये जमा केल्या जातील आणि त्यानंतर मतमोजणीची तयारी सुरू होईल. रत्नागिरीकरांचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. आगामी राजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी पोलीस दल सज्ज झालेले आहे. निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, पारदर्शक आणि सुरळीत पार पडावी यासाठी पोलिसांनी कंबर कसलेली असून याचाच एक भाग म्हणून राजापूर शहरामध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. राजापूर शहरातील जवाहर चौक परिसरातून पोलिसांनी या रूट मार्चची सुरुवात केली आहे. निवडणूक काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राखणे, कोणत्याही संभाव्य गोंधळाला, आंदोलनाला किंवा शांतता भंगाच्या प्रयत्नांना आळा घालणे हा या रूट मार्चचा मुख्य उद्देश होता. पोलिसांच्या या शक्ती प्रदर्शनामुळे समाजकंटकांना एक कडक संदेश दिला गेला आहे. विशेषतः राजापूर शहरातील संवेदनशील आणि अतिसंवेदनशील भागांवरती पोलीस प्रशासन बारकाईने लक्ष ठेवून आहेत.
मतदारांना निर्भयपणे मतदान करता यावे आणि लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेता यावा यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. रूट मार्चच्या माध्यमातून पोलिसांनी नागरिकांना सुरक्षिततेची हमी दिलेली असून शांतता राखण्याचे आवाहनही करण्यात आलेले आहे. या तयारीमुळे निवडणुकीची प्रक्रिया शांततेत आणि निष्पक्षपणे पार पडेल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. उल्हास ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने तालुक्यातील मोहाने येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गुणवत्ता शिष्यवृत्तीचे वाटप करण्यात आले. रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या या कार्यक्रमात इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. एकूण 8 माध्यमिक शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1000 रुपये अशी एकूण 80,000 रुपयांची शिष्यवृत्ती धनादेशाद्वारे प्रदान करण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठा आधार मिळालेला आहे. Mohane high school, Devghar high school, Kinjale high school यासह खेड तालुक्यातील 8 शाळांमधील विद्यार्थी आणि शिक्षक यावेळी उपस्थित होते. महाड नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी थंडावत आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी आपले नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रचारात जीव ओतलेला आहे. ही निवडणूक नेहमीच हाय व्होल्टेज मानली जाते आणि यंदाही तीच उत्सुकता कायम आहे. आता महाडकर जनता कोणाच्या बाजूने कौल देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी उदय sawantw यांनी महाडमधील सामान्य नागरिकांशी संवाद साधला असून त्यांच्या मनात नेमके काय आहे, त्यांच्या समस्या आणि अपेक्षा काय आहेत हे जाणून घेतलेले आहे. याचबरोबर उदय sawantw यांनी राष्ट्रवादी आणि भाजप युतीचे उमेदवार सुदेश कळमकर यांच्याशी खास बातचीत केलेली आहे. तसेच शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराशीही त्यांनी विस्तृत चर्चा केली आहे. दोघांनीही महाडच्या विकासाचे मुद्दे आणि शहराच्या भवितव्यावरती आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आता महाडच्या राजकारणात कोण बाजी मारतो आणि महाडकर जनता कोणाला संधी देते हे निवडणुकीच्या निकालातूनच स्पष्ट होईल, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
महाडमध्ये आणखी एक समस्या जी जास्त करून भेडसावते ती म्हणजे पार्किंग समस्या. महाडची बाजारपेठ जी आहे, या बाजारपेठ वाढती लोकसंख्या, वाढते वाहनं याच्यामुळे आपण पाहतो तर प्रत्येक रस्त्यावरती प्रचंड ट्रॅफिक जाम पाहायला मिळतं. तर त्या दृष्टीने येणारे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, यांनी पार्किंगवरती कशा पद्धतीचं आपल्याला एक नियोजन करता येईल. उदाहरणार्थ महाडच्या 2-3 ठिकाणी आपण पे अँड पार्कची व्यवस्था केली, एखादी इमारत बांधली. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो नगरपालिका हद्दीमध्ये ज्या ठिकाणी जास्त रहदारी असेल, वर्दळ असेल, त्या ठिकाणी फ्लोअरच्या पार्किंग असतात. आणि तशा पद्धतीच्या पार्किंग जर आपण निर्माण करू शकलो, मोकळी मैदानं आहेत त्याची पार्किंग जर निर्माण करू शकलो, तर त्याच्यातून महाडमध्ये जी होणारी गर्दी आहे त्याच्यातून एक चांगल्या पद्धतीचा दिलासा व्यापाऱ्यांना मिळेल, छोटे मोठे जे व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांना मिळेल आणि महाडची जी बाजारपेठ आहे ही चांगल्या पद्धतीची वृद्धिंगत राहील.
शाळांच्या इथे आता जो आपल्या इकडं जो अभाव आहे की शिक्षणासाठी पुन्हा मुंबईसाठी इथल्या लोकांना जावं लागतं.
माझी आता दोन्ही मुलं शिक्षणासाठी बाहेर आहेत, तो खर्च जो आहे तो नकळत आमच्यावर बोजा आहे. तर आपलं इथे उन्हाळा आहे, अशा अनेक गोष्टींनी परिपूर्ण असलेला की निसर्गाने ओतप्रोत दिलेला असा आपला हा महाड आहे. आणि मला वाटतं इथे जर पर्यटनाच्या बाबतीमध्ये जर येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी जर भरीव कार्य केलं तर मला वाटतं इथल्या व्यवसायाला चांगले दिवस यायला वेळ लागणार नाही. Corona नंतर असेल किंवा 2021च्या पुरानंतर इथले प्रश्नांची म्हणजे प्रश्नातलं गांभीर्य जे आहे ते वेगळ्या वळणावर गेलं. 2021च्या महापुराने इथली गणितं जी आहेत ती बहुतांशी बदलली की आता आम्हाला गरज आहे की पुरापासून इथला व्यवसाय कसा वाचू शकतो, ह्याच्यासाठी प्रशासनाने जे प्रयत्न केले ते नक्की स्वागतार्ह आहेत. तर त्याच्यामध्ये अजून काहीतरी सुधारणा होतील ह्या अपेक्षेने आम्ही ह्या निवडणुकीकडे सगळे व्यापारी वर्ग बघतोय.
पहिले आपले kokan माझे कोकणचे पहिले स्वागत करतो. मी ज्या ज्या भागामध्ये ज्या 10 वार्डमध्ये फिरलो, जनतेने उत्स्फूर्तपणे मला स्वागत केलेलं आहे आणि जनतेमुळे जनतेचा नगराध्यक्ष म्हणून फार मोठ्या प्रमाणात मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता आजारी माणूस, मी सकाळी 6 वाजता उठून रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत स्कूटर फिरतोय. आता आजारीवाला त्या काय आहे मग त्यातलं खरी परिस्थिती की माझ्याविषयी विरोधकाला काय आहेच नाही सांगायला. मग शेवटीला काय झालं, त्यांचं ऑपरेशन झालं लिव्हरचं, मग तो एक मुद्दा निघाला. त्या मुद्द्यावर या महाडकर जनतेसाठी पूर्ण 5 ते 10 वर्ष मी सेवा करणारा हा तुमचा नगराध्यक्ष आहे. कोणीही अफवाला बळी पडू नका, कारण त्याच्याकडे माझ्याविषयी बोलण्यात त्यांना मुद्देच नाहीत कुठले. अगदी म्हणजे बोललो तर जगता कंपनी असलेला उमेदवार की इतर पक्षांना कुणालाही मी त्यांच्या काय आता काही गोष्टी आहेत त्या बोलू नये, पण माझ्याविषयी जनतेला माझं आव्हान आहे की खोट्या थापाला बळी पडू नका. आणि एक गोष्ट आहे की काही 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 लोकांनी काल बोलले की 50% आपण घरपट्टी, अहो ज्याचं जीवन घरपट्टीवर आहे 50%वर जे नगरपालिका राहील का? बरं समजा ह्या मंत्र्यांनी जर महाडमध्ये नुसतं केलं तर त्यांना अख्ख्या महाराष्ट्रात करावं लागणार, ते विचार केले नाही. एक राज्याचे मंत्री असून आपण एखाद्या नगरपालिकेत दिलं तर त्यांना राज्याचा विचार करावा लागेल. असा कुठला महाड असा लाडका लागला आहे लाडक्या बहिणीचा की त्यांनी असं आव्हान करणे चुकीचं आहे. ही दिशा करण्याची गोष्ट आहे की ह्या गोष्टीला बळी पडू नये असे माझे आव्हान करतो.
राष्ट्रवादी आणि भाजपचे युतीचे उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असलेले सुदेश कळमकर आहे, यांच्याजवळ बातचीत करू आपण. सुदेश कळमकर, तुम्ही एक सांगा, महाड शहरासाठी तुम्ही कोणतं कोणतं विजन घेऊन आलेले?
नमस्कार, मी सुदेश शंकर कलमकर. मी राष्ट्रवादी भाजप युती पक्षाकडून नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर उभा आहे आणि आता नेहमीचे जे प्रश्न आहेत लोकांचे की स्वच्छ महाड, सुंदर महाड, सुंदर गटारे, सुंदर पाणी पुरवठा, लोकांना मुबलक पाणी मिळावं, आणखी मराठी शाळा, प्राथमिक शाळेचे डिजिटलीकरण व्हावं, लोकांचे मुलं जे बाहेर शिकायला त्यांना इथं स्वस्त कमी पैशामध्ये शिक्षण मिळावं. आणि आमचे नेते स्वर्गीय अण्णासाहेब sawantw, स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या स्वप्नातलं महाड की ज्याने आत्ता जे आता हयात नाहीत पण त्यांची लोकं नावं घेतात की त्यांनी असं 50 वर्ष अजून लोकांना काय करता लागतील त्याची पूर्ण तयारी, त्याचा पूर्ण आराखडा त्यांच्याकडे तयार आहे. आणि त्यासाठी आम्हाला मदत करतायत सुनीलजी तटकरे साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब, प्रवीणजी दरेकर साहेब, आदित्यजी तटकरे साहेब, महाड खालील आमच्या नेत्या स्नेहलताईजी जगताप, नाना जगताप, बिपिनजी म्हामुणकर. त्यामुळे मला असं कुठलीही गोष्ट अशी अशक्य वाटत नाही आहे की आपण लोकांसाठी सगळ्या सुविधा नक्की पुरवू. आणि लोकही मला ओळखतात. मी सामान्य कुटुंबातला आहे, माझा एक व्यवसाय आहे सुकट गल्लीमध्ये आणि लोकांच्या सेवे, मी वीरेश्वर भक्तांचा सेवेकरी आहे, मला सेवा करण्याची खूप आवड आहे आणि मी वीरेश्वर भक्तांची सेवा तर लोकं बघतात तर करतो, मी मैकावतीमध्ये सेवा करतो, त्यामुळे लोकं मला मानून घेतात आणि लोकांचा प्रतिसाद एवढा खूप सुंदर आहे. मला जिथे जिथे जातो आहे ते मला प्रत्येकजण हात करून मला थंब देत आहेत, त्यामुळे मला खूप आनंद होतो आणि मी 100% निवडून येईन. माझ्याबरोबर असलेले सगळे नगरसेवक निवडून येतील राष्ट्रवादी भाजपचे, एवढी मला खात्री आहे.
50%चा मुद्दा तुम्ही जनतेसमोर घेऊन गेलेले आहात, त्या संदर्भात काय सांगाल? का घरपट्टी संदर्भात?
हां, आमच्या नेते जर एवढ्या हक्का बोलत असतील की बाबा आम्ही 15 घरपट्टी 100% घरपट्टी माफ करू शकतो. आमच्याकडे एवढे मातब्बर नेते आहेत की त्यांना माहीत आहे की काय कुठल्या प्रकारे करता येईल किंवा कुठल्या प्रकारे मदत करता येईल, लोकांना मदत देता येईल. त्यामुळे 100% घरपट्टी आम्ही अर्ध 50% माफ करू.
अनेक मुद्द्यावरती त्यांनी आश्वासन दिलेल्या नागरिकांना महाडसाठी आहे. उदय sawantw, माझे kokan, रायगड.
ज्येष्ठ समाजसेवक, उद्योजक आणि दानशूर व्यक्तिमत्व मारुती शेठ गणपत पडवळ यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त राबगावमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री वरदायिनी क्रीडा मंडळाने सलग 9व्या वर्षीही सामाजिक जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. यावेळी एकूण 45 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मानवतेचे कर्तव्य जपले आहेत. जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग आणि डॉक्टर दीपक गोसावी यांच्या टीमने या कामी महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. मारुती शेठ पडवळ यांचे सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील कार्य अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांच्या प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावामुळे ते सर्वांच्या आदरास पात्र ठरतात.
राबगाव ग्रामस्थांच्या वतीने या इथे रक्तदान शिबिर मोठ्या आनंदात साजरा होत आहे. 75वा साहेबांचा वाढदिवस म्हणजे तसं पाहिलं तर ग्रामस्थांसाठी एक अभिमानाची बाब. पडवळ साहेब हे मुंबईत उद्योगासाठी ज्यावेळेस रवाना झाले त्याच्यानंतर 75व्या वाढदिवसात सुद्धा आज बिझनेस म्हणून ख्यातनाम त्यांची कीर्ती पूर्ण जगात आहे. जागतिक कीर्तीचा मान दर्जा मिळवलेले आमचे पडवळ साहेब आमच्या गावाचे अभिमानाची आणि शान आहे. त्यांनी आज या गावात येऊन रक्तदान शिबिर साजरा करून अनेकांचे रक्तदानातून जीव वाचावेत हा हेतू ग्रामस्थांचा आहे आणि त्या हेतू मनासमोर ठेवून मोठ्या आनंदात आणि उत्साहात हा कार्यक्रम पार पडत आहे.
खरं म्हणजे अण्णांचा वाढदिवस असतो. आम्ही पडवळ शेटना प्रेमाने आम्ही सगळं अख्खं गाव जवळपास अण्णा म्हणून हाक मारतो. आमचे वडीलधारी आहेत, आमच्या डोक्यावरती सदैव त्यांचा हात असतो. आमच्या श्री वरदायनी क्रीडा मंडळ राबगाव यांच्या वतीने गेली 10 वर्ष सततपणे आम्ही हा रक्तदान शिबिरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत. वेगवेगळे उपक्रम आम्ही अण्णांच्या मार्गदर्शनाखाली राबवतो, आमच्या मंडळाकडून राबवले जातात. त्याला त्यांचा खूप मोठा हात सहकार्य असतं. वैयक्तिक देखील त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभतं. अण्णाच्या बद्दल बोलायचं झालं तर त्यांचं आयुष्य एवढं वेगवेगळ्या घडामोडींनी भरलेलं आहे, घडलेलं आहे की एखादा लेखक जर या ठिकाणी आला त्यांच्या आयुष्यावर पुस्तक लिहिण्यासाठी तर खूप चांगल्या आणि उत्तम प्रकारचा पुस्तक त्यांच्यावरती लिहू शकेल.
निमित्त माझ्या लाख लाख शुभेच्छा त्यांना. दुसरी गोष्ट, राबगावामध्ये जेव्हा जेव्हा काही आनंद सामाजिक मंदिराच्या गोष्टी वगैरे ज्या काही घडतात त्या मला आवर्जून सांगतात ते, आणि मी नेहमी नियमित ऐकून त्यांनी सांगितलेली आज्ञा मी पुरी करतो. आणि विनोद भाई आणि साहेबांना दोघांनाही माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आपले साहेब जरी याचं निमित्त असले तरी कोणीतरी करणारं हवं असतं आणि ते क्रेडिट पूर्ण वरदानी क्रीडा मंडळाकडे जातं. त्यांनी सहभाग घेऊन हे त्यांचं 10वं वर्ष आहे. आज मी गेली 2-3 वर्ष बघते की पूर्ण सहभाग घेऊन हा कार्यक्रम पूर्ण पूर्णत्वाला नेतात. तसंच मी गावाच्या व ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचेही आभार मानते आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि थांबते.
आज 75वा वाढदिवस माझ्या काकांचा इथं राबगाव गावात साजरा होतोय. त्यांना 75व्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्याचबरोबर त्यांची 100 इतक्या उत्साहात साजरी करू अशाही माझ्या मनपूर्वक त्यांना शुभेच्छा आहेत. आणि त्यांचं आयुष्य आरोग्यमय आणि दीर्घायुष्य लाभो त्यांना, ही वरदानी चरणी माझी प्रार्थना असेल. आणि काका म्हणजे आमचे गावाचे आधारस्तंभ आहेतच, त्याचबरोबर आमच्या कुटुंबाचेही आहेत. आज आम्हाला एक म्हणजे असा आमच्या कुटुंबाचा भक्कम पाया आहे की आधारस्तंभ आणि आमचं शिक्षण पण त्यांनीच सगळ्या भावंडांचं पूर्ण केलं आहे.
आपण म्हणतो की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आजकाल तरुण पिढी जी असते ती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सोकॉल्ड जे एक्सक्यूज आपण म्हणतो ते देत राहतो आणि मग त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आज माझी मम्मी मला कायम नेहमी सांगते की जेव्हा तुला असं वाटेल की नाही मी आता गिव्हअप करते, तर मग तेव्हा कधी पण त्यांना आठव, त्यांनी त्यांचं शिक्षण अक्षरशः ती सांगते की ते फुटपाथवर राहून लाईटच्या दिव्यावर त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं.
म्हणजे जेव्हा आपल्याला वाटतं की नाही आता पुढे माझं काहीच होऊ शकत नाही, तेव्हा मग त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व आपली उमेद म्हणून उभं राहतं. मग त्यांच्याकडे बघून मग आपण गिव्हअप करणं सोडून देतो. तर त्यांच्याकडे भरपूर शिकण्यासारखं आहे. आणि जसं म्हणाल की गावामध्ये त्यांनी असं नाही की फक्त स्वतःच केलं आणि मग स्वतःच मोठे झाले, तसं नाही. त्यांच्याबरोबर त्यांनी गावातल्यांचंही खूप खूप चांगलं केलंय की आता गावातली मंदिरं असतील किंवा कोणत्याही मुलाला शिक्षणाची काही गरज असेल ते कायम नेहमीच उभे राहिले. त्यांच्यामुळे त्यांच्याकडे मी अजूनही आता आज काल आणि कायम त्यांच्याकडे एक प्रेरणेचा स्रोत म्हणून बघत राहील.
रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. विशेषतः जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग नगर परिषदेची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची ठरलेली आहे. अलिबागमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून आता मतदारांचा कौल कुणाला मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. या निवडणुकीमध्ये शेकाप, काँग्रेस आणि मनसे आघाडीकडून अक्षय प्रशांत नाईक मैदानात उतरलेले आहेत. त्यांना भाजप आणि शिंदे शिवसेनेच्या संयुक्त आघाडीचे कडवे आवाहन मिळत आहे. या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये अक्षय नाईक यांच्या विजयासाठी शेकाप नेते जयंत पाटील आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कंबर कसलेली आहे.
प्रचार आम्ही गेले 20-25 दिवस करतोय, तर मी लोकांच्या घरोघरी गेल्यावर हेच बोलली की तुम्ही मला पॉलिटिशियन सारखी घेऊ नका, तुमची मुलगी आहे मी, तसंच काम करत राहीन. मी नगराध्यक्ष म्हणून नाही, तुमची घरातली लेक म्हणून काम करीन आणि हक्काने तुम्ही मला कितीही वाजता फोन लावा, कितीही वाजता काही असू द्या, मी स्वतःहून तुमच्याकडे येऊन तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन. दुसऱ्यांसारखं नाही फक्त अनेक वर्षांनी पॉलिटिक्समध्ये येऊन बोलत जाईन की मी हे करीन, मी ते करीन, माझी एवढी तयारी नाही, माझी तेवढी तयारी. मी हे बोलून दाखवणार नाही माझी किती तयारी आहे. तुम्हाला माझं काम दिसेल सर्वांना आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत आहेच, तसंच राहू द्या. उद्याच्या दिवशी सुद्धा खूप भरघोस मतांनी मला निवडून आणा, हीच माझी सर्वात मोठी अलिबागकरांकडनं विनंती असेल आणि माझा विश्वास देखील आहे अलिबागकरांवर तेवढा.
कळंबोली येथील कार्मेल कॉन्व्हेंट स्कूलने नुकताच आपला 25वा रौप्य महोत्सवी सोहळा मोठ्या उत्साहात, सांस्कृतिक जल्लोषात आणि दिमाखात साजरा केलाय. शाळेच्या या ऐतिहासिक प्रवासाचा आनंद साजरा करण्यासाठी गेल्या 25 वर्षात शाळेतून बाहेर पडलेले माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात परतल्यानंतर त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय, शिक्षकांशी संवाद साधला, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भावनिक आणि ऊर्जावान झाले होते. या प्रसंगी शाळेच्या जडणघडणीतील मोलाचे योगदान देणाऱ्या अनेक वर्षांपासून सेवा देत असलेल्या आपल्या शिक्षक वर्ग आणि मावशींचा सन्मान स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आलाय. त्यांच्या अथक प्रयत्नामुळेच शाळेने शिक्षणात आणि संस्कृतीत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नृत्य, कला सादरीकरणे आणि विविध खेळातून उपस्थितांची मने जिंकली आहेत. चिपळूण तालुक्यातील लोटे येथे प्रभाव महासंघ धामणदेवी कार्यक्षेत्रातर्फे एक अभिनव सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले.
साईनगर धामणदेवी येथील साई मंदिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात पार पडले. पंचक्रोशीतील अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला, ज्यामुळे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये डोळे तपासणी, रक्तगट तपासणी आणि आरोग्याशी संबंधित इतर अनेक महत्त्वाच्या तपासण्या करण्यात आल्या. कार्तिक health केअरचे डॉक्टर सागर जोगळे आणि साईनगर सांस्कृतिक विकास मंडळ यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी झाले. लाईफ केअर चिपळूणच्या वैद्यकीय पथकानेही यासाठी विशेष मदत केली आहे.
आम्ही प्रभाव महासंघ धामणदेवी कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर साईनगर सांस्कृतिक विकास मंडळ आणि कार्तिकी health केअर डॉक्टर सागर जोगळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही साईनगर जे साई मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही हे शिबिर आयोजित केलं होतं आणि याला प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. आणि लाईफ केअर चिपळूण यांची टीमसुद्धा या शिबिरामध्ये सहभागी झाली, त्यांनीही आम्हाला खूप सहकार्य केलं. या शिबिरामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. या नागरिकांमध्ये महिला होत्या, लहान मुले होती, त्याचबरोबर वृद्ध जे नागरिक होते ते सुद्धा या शिबिरासाठी उपस्थित होते. आम्ही आयोजक म्हणून आम्हाला एवढा आनंद होतोय की पहिल्या शिबिरामध्ये अशा पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स जो मिळाला तो आमच्यासाठी खूप आनंद देणारा आहे. प्रभाव महासंघ अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतं आणि अनेक संस्थांना सोबत घेऊन काम करतं, त्यापैकीच हा एक उपक्रम आम्हाला आनंद देणारा होता.
मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दी मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडेने क्रीडा क्षेत्रात मिळवलेल्या दैदिप्यमान यशाचा गौरव करण्यासाठी आज एका भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आणि विभागीय स्तरावरती केलेल्या नेत्रदीपक कामगिरीमुळे सैतवडे आणि जांभारी परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. शाळेच्या 3 गुणवान विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय डॉजबॉल संघामध्ये स्थान मिळवले, ज्यामुळे महाराष्ट्र संघाने राष्ट्रीय विजेतेपद पटकावले. ग्रामीण भागातील मुलांची ही कामगिरी कौतुकास्पद आहे. राष्ट्रीय यशासोबतच मॉडेल इंग्लिश स्कूलने विभागीय डॉजबॉल स्पर्धेतही आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. मुलींच्या संघाने विजेतेपद तर मुलांच्या संघाने उपविजेतेपद मिळवत शाळेचा दबदबा कायम ठेवलाय. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.